सदरील व्यक्ती कुठे आढळल्यास मेहकर पोलीस ठाण्यात त्याची माहिती द्या. लापता फोटोतील व्यक्तीचे चेहरा ओळखून माहिती द्या. दोन व्यक्ती लापता झालेली तक्रार दाखल झालेली आहे. पहिल्या लापता व्यक्तीची माहिती. भालकी तालुक्यातील मेहकर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दोन व्यक्ती लापता झालेली तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. मेहकर पोलीस ठाण्याचे P S I Sudarshan Reddy यांनी माहिती दिली आहे की दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी मेहकर तालुका भालकी येथील नाव श्री नागेश प्रेमगीर, वय पस्तीस वर्षे, जात गोसाई, काम कामगार, उंची एक पूर्णांक अडुसष्ट शतांश सेंटीमीटर, रंग व गव्हाळ रंग, भाषा हिंदी व मराठी येते, अंगावर कपडे ऑरेंज शर्ट व काळी पॅन्ट. सदर व्यक्तीचे माहिती अशी आहे. जर अशी व्यक्ती कुठं आढळल्यास मेहकर पोलीस ठाणे या फोन क्रमांकावर फोन करावे शून्य आठ चार आठ चार दोन सहा नऊ पाच शून्य दोन व नव्याण्णव शून्य शून्य चौतीस सत्तावन्न शून्य नऊ. दुसरा लापता व्यक्ती दिनांक अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी इचूर तालुका भालकी येथील नाव श्री सुदाम काशीराम जगताप, वय साठ वर्षे, जात मराठा, काम शेतकरी, उंची पाच पूर्णांक पाच दशांश इंच, रंग गव्हाळ रंग, भाषा हिंदी व मराठी येते, अंगावर कपडे बदामी कलर शर्ट व काळी पॅन्ट. सदर व्यक्तीचे माहिती मेहकर पोलीस ठाण्यात फोनद्वारे करावी अशी माहिती दिली आहे. Star Hulsoor news Hulsoor.